याचबरोबर आपल्यासोबत आता या क्षणी आहेत मनसे नेते yashwant killedar. आपण त्यांच्याशी या संदर्भात चर्चा करूया. यशवंतजी, ABP माझामध्ये आपलं स्वागत आहे. पुन्हा एकदा चर्चा जोर धरतायत की आता शिंदेकडनं, एकनाथ शिंदेकडनं लवकरच स्नेहभोजनाचं आमंत्रण raj thackeray यांना येऊ शकतं युतीच्या चर्चांच्या अनुषंगाने, आपली प्रतिक्रिया?
हे पहिली एक गोष्ट सांगू इच्छितो की युतीच्या बाबतीत जो काही निर्णय घ्यायचा आहे तो raj thackeray साहेब घेतील, त्यावर अंमलबजावणी करणं हे आमचं काम आहे. raj thackeray साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. पण सध्याच्या घडीला आम्हाला हे युती आणि आघाड्या याच्यापेक्षा मराठी भाषेसाठी जे जो लढा चाललेला आहे, हिंदी सक्ती विरोधातला जो लढा चालू आहे तो महत्वाचा आहे आणि तो जिकरीने लढणं, त्याच्यावर जोरदार आंदोलन करणं आणि तो gr कसा मागे घेता येईल प्रयत्न करणं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. कारण मराठी भाषा आणि maharashtraपेक्षा कोणी मोठं नाही आहे. ही युती आघाडी ही फार लहान आहे, लहान गोष्ट आहे आमच्यासाठी आणि त्यामुळे आमचं एकंदरीत सगळं एकाग्रता ह्या त्या विषयावर आहे. त्या उपर युती कोणाबरोबर करायची, कशी करायची, काय करायची, raj thackeray साहेब सक्षम या गोष्टीसाठी निर्णय घ्यायला. ते जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी आम्ही जरूर करू.
बरोबर आहे. म्हणजे त्यामुळे आता संपूर्णपणे हा निर्णय raj thackeray यांच्या संदर्भात आहे असं तुम्ही म्हणताय. पण त्याचबरोबर तुम्ही आता असं म्हणालात की तुमच्या दृष्टीने मराठी माणसाच्या बाजूने लढणं हे जास्त महत्वाचं आहे. म्हणजे इथे कुठेतरी mahayuti बरोबर जाण्याच्या अनुषंगाने त्यामुळे थोडीशी समस्या आहे असं आपण इथे सूचित करताय का?
दादा भुसे शिक्षण मंत्री आहेत, त्यांनीच हा निर्णय घेतला. त्यांना आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतर, भेटीगाठी केल्यानंतर त्यांनी त्या निर्णयाला स्थगिती दिली आणि पुन्हा आडवाट्याने गपचूप तुम्ही हिंदी सक्तीचा gr काढता. हा विश्वासघात नाही काय maharashtraच्या जनतेबरोबर? अनेक अनेक गोष्टी आहेत ना या गोष्टी. त्यामुळे एक लक्षात घ्या, ह्या युती आणि आघाड्या ह्या चर्चा माध्यमांवर होऊन काही होणार नाही. त्या raj thackeray साहेबांसोबत होणं गरजेचं आहे. त्याची इतरांनी रवंत करून काही त्याच्यामध्ये निर्णय होणार नाही. निर्णय होईल तो raj thackeray साहेबांच्या दरबारात होईल आणि तो जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
धन्यवाद यशवंतजी, तुम्ही सविस्तर आमच्याबरोबर चर्चा केलीत या विषयावरती त्याबद्दल.